सुहास कांदे यांनी वडिलांचे बहात्तर लाख रुपये हडपले अशी माहिती मिळते.
अं?
सुहास कांदे यांनी वडिलांचे बहात्तर लाख रुपये हडपले अशी.
मी त्याच्या भावाने दिलेल्या जाहिराती पेपरला जाहीर प्रकटन वाचलं. सुहास कांदे जे आमदार आहे नाशिक जिल्ह्यातले, त्यांच्या भावानीच दिलेली जाहिरात आणि त्यांनी सुद्धा त्याला प्रत्युत्तर म्हणून भावा भावांना पेपरमधून जाहिरात देऊन संपर्क साधावा लागतो. मला असं वाटतं दुर्दैव आहे कांदेंचं. आणि जर भाऊच, घरातलीच मंडळी अशा पद्धतीनं लाखो रुपये हडपल्याचं जाहीर प्रकटनाद्वारे कळत असेल तर मला असं वाटतं हे आमदार कोणत्या स्तरावरचे आहे, हे घराला लुटतायत आणि महाराष्ट्राला सुद्धा लुटतायत, अशा प्रकारची स्थिती.
संजय शिरसाट आणि संजय गायकवाड या दोघांनाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समज दिल्याचं कळत आहे. अ, तुमचं प्रतिमा जेव्हा खराब होते तेव्हा माझं माझी सुद्धा प्रतिमा खराब होते असं त्यांनी म्हटल्याचं कळत आहे. त्यांना थोडक्यात झापलंय.
हे पण असं झापून काही होत नसतं. कोडगे लोक आहेत, कोडगे. मग शिरसाट असेल नाही तर गायकवाड असेल, हे कोडगे लोक आहेत. शब्द लिहून घ्या. हा, कारण आता श- शिंदेची तरी काय प्रतिमा राहिलेली आहे? तीन हजार कोटीचं मेगा इंजिनिअरिंगला टेंडर कोणी दिलं? कोणतं खातं कोण चालवत होतं? एल एन टी पेक्षा तीन हजार कोटीचं टेंडर तुम्ही देता. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. यांचं मोठं, यांचं छोटं, एवढाच फरक आहे. बाकी काय फरक आहे यांच्यामध्ये? बाकी त्यांच्यामध्ये, शिंदेमध्ये, शिरसाटमध्ये आणि गायकवाडमध्ये फरक काय नाही. बडे मिया, हे छोटे मिया, यात एवढाच फरक आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं ही पूर्ण महाराष्ट्राला लुटणारी टोळी आहे, ज्याला आम्ही चड्डी बनियन गँग असं म्हटलेलं आहे. ही चड्डी बनियन गँग मागच्या काळात आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी शेतात, वस्त्यावर दरोडे टाकायची. ही चड्डी बनियन गँग या महाराष्ट्रावर दरोडे टाकते, या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करताय, महाराष्ट्राची तिजोरी लुटताय, जनतेची लूट करतायत. आणि मला असं वाटतं ही मोठी टोळी महाराष्ट्रात बनलेली आहे.